तर चला या liveला. Live आणि गेलोय live घेण्यासाठी, मित्रांबरोबर गप्पा गोष्टी करण्यासाठी बैलांकडं. आता बैलांकडे मी मित्रांनो. चला या liveला, बैल पण दाखवतो तुला. चला पटापट करा मेसेज. काय चालेल काय नाही मित्रांचं, झालं का नाही चहा पाणी नाश्ता, काय कामं चालेत हे नक्की सांगा. चला मित्रांनो, हाय सर्वांना, शुभ सकाळ. मी गेलोय बैलांकडं, इथं खाली बैल चरत आहे तिथं आणि शेजारी समोरच. तर काय चाललंय मित्रांनो, नक्की मेसेज करा. तर एकदम उंच टेकड्यावरती गेलोय मी आपल्या मित्रांबरोबर. इकडे दर्याखोऱ्यांमुळं जास्त भरेल, पण मग सरळ उंच टेकड्यावरून. तर पहा आमचा परिसर एकदम रम्य. अजून भातं पण कापायचे राहिले, तर आमचं पण राहिलंय. चला करा मेसेज मग, तुमचं काय चाललंय काय नाही. पहा, निसर्गाच्या सानिध्यात आहे मी एकदम. वनस्पती तुम्हाला पहा, हा रामेटाचं झाड आहे. हा पहा मित्रांनो, <clears throat> या liveला पटकन करा मेसेज. ह्या पहा मित्रांनो, हा रामेटाचं झाड आहे. हे पहा, हे रामेटाचं झाड आहे. तुम्हाला मित्रांनो माहीत आहे का नाही? हे पहा, समक्ष liveमध्ये मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे पहा, हे रामेटाचं झाड आहे. हे झाड लय चमत्कार राहतात. समजा ह्या झाडाचा समजा हे फांदी मोडून दात घासले ना, तर दात पडून जाते. तर समजा आपण मशेरी लावतो आकुटाची, म्हणजे बरेच जण लावतात. तर ह्या समजा ह्या लाकडानं, ह्या झाडाच्या वाळे लाकडानं समजा मशेरी भुजली, आकुटाची मशेरी नाही का मित्रांनो, ती मशेरी भुजली ना ह्या झाडाने, ह्या झाडाच्या म्हणजे लाकडापासून इंगळ तयार होते. त्या इंगळावर भुजली ना, तर माणसाचे पूर्ण दात पडून जातात ह्या झाडापासून. एवढं हे खतरनाक झाड आहे. हे पहा हे झाड. आणि हे झाड बरंच उंच वाढतं. आता ते तोडलंय, राबणी केले ह्या कोणतरी. याची साल एकदम खतरनाक राहते. जर मित्रांनो ह्या झाडाच्या एखाद्या ठिकाणी डबक्यामध्ये समजा कुठेही मासे समजा असतील, मासे तुम्हाला माहीतच असतील मित्रांनो. मासे असतील तर नाही का <clears throat> खालच्या साईडला काहीतरी मच्छरदाणी नाहीतर भोताड, आमच्या भागात भोताड म्हणतात ते भोताड, नाहीतर मच्छरदाणी खालच्या साईडला बांधायची, लावायची, म्हणजे पकडून धरायची. आणि ह्या झाडाचा पाला आणि हे सरळ तोडून न्यायचं कोयत्यानं आणि एका दगडावर खडकावर कुटायचं हे झाडाचं पाल आणि हे लाकडंच पूर्ण हे साल हे हातानं पकडले. मोठं झाड इथं नाही, त्याच्यामुळं तुम्हाला दाखवतो हे. आणि पकडायचं आणि कुटायचं आणि मग याची साल हे ठेसा तयार झालेला नाही का मित्रांनो, हा पाण्यामध्ये टाकायचा आणि खाली मच्छरदाणी नाही तर बोतड लावून ठेवायचं, तर सगळे मासे भुलून जातात. आणि भुलून गेल्यामुळं सगळे मासे खाली पळतात. एवढं खतरनाक हे झाड आहे. आणि मग भरपूर मासे भेटतात मित्रांनो. असं हे झाड बरेच आहे ते पहा, इथं पण आहे दाखवतो. आणि पहा ह्या साईडला पण आहे. आणि इथं जरा थोडं छोटंच आहे, पण जरा त्याचं मोठं आहे. पहा दाखवण्याचा मी प्रयत्न करणार म्हणजे तसे त्याच्यामुळे हे पहा, हे पहा मित्रांनो, हे झाड आहे ते रामेठाचं. हे पहा, हे भरपूर झाड आहेत आमच्याकडे. हे पहा, हे याची हीच चाल लाकूड कुठलं तर मग ते मासं बोलतात हे पाला. त्याच्यामुळे पहा इथं पण आहे. एवढं खतरनाक औषध आहे. तर मित्रांनो याचा असून समजा तुमच्या वापरात कुठे समजा पर्यटनाच्या दृष्टीने समजा मित्र, नाहीतर आपल्या गावाकडे पण असेल तर फिरायला गेले तर याचे वाळलेले लाकडं कधीही स्वयंपाकाला वापरू नका मित्रांनो. कारण तुम्हाला तर सांगितलं, मशेरी समजा बाजली मित्रांनो या लाकडाच्या इंगळ्यावर तर दात पडून जाते. एवढं हे खतरनाक झाड आहे. त्याच्यामुळे याची सहसा आम्ही आमच्याकडे गावाकडे खेड्यावरती कोणीच मित्रांनो याचे लाकडं वापरत नाही. आणि याची जर समजा फुलं येतात याला, ह्या आता समजा फुलं येत आणि इथून समजा मी समजा उदाहरण इथं समजा उभा राहिलो असतो तर मित्रांनो ह्या झाडाच्या फुलांची वाफ जरी लागली तरी तोंड सुजून जाते. आणि पुन्हा एक सांगायचं राहिलं, जर ते हे कुटत असेल ना माशांसाठी खडकावर नेऊन, तर मित्रांनो तोंडाला एकदम पॅक बांधायचं. तोंड टावेल आणि नाहीतर ओढणीनं पूर्ण तोंड चेहरा आपला बांधून घ्यायचा आणि मग कुटायचं. नाहीतर काय होतं, सुजून जातं डायरेक्ट माणूस. पुन्हा वसरतं बरं एकदम सूज येते आणि पिवळी फुलं येतात त्याला. ह्या फुलं पण ह्या सुजून जाते फुलांनी पण वाफ लागली तर ह्या झाडाची फुलांची तरी सुजून जाते. असं हे झाडे एकदम जाते, एवढं खतरनाक हे मित्रांनो. तर विचारायचं असेल मित्रांनो कोणाला तर नक्की लाईक करा, आपला व्हिडिओ पहा.
आता सध्या समजा मेसेज करा, तुम्हाला काय म्हणू शकतो पण गप्पा मारू. आणि आपले दररोज राहतात. आपल्या चॅनलचं नाव आहे ॐकार समृद्धी मराठी ब्लॉग. तर या नक्की मित्रांनो सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत जा, आनंद लुटा. तर आपण प्रत्येक दिवस एक एक व्हिडिओ टाकतो. तर आणि एक पुन्हा सांगायचं झालं तर ह्या झाडापासून नाही का मित्रांनो, हे समजा आपल्या पिकावर समजा पिकाला कीड लागली असेल, भात असो, वरई असो किंवा कोणताही बागायत पीक असो, तर त्या पिकाला समजा कीड लागली असेल ना मित्रांनो, तर हे झाड मागाशी सांगितले बरं, मग माशाला कसा उपयोग करतात तसा उपयोग करायचा. कुठून एकदम सालाने हा पाला कुटून घ्यायचा खडकावरती आणि मग याचा उपयोग एकदम गाळून घ्यायचं, काहीच कचरा नाही आला पाहिजे, त्याचा कचरा नाही आला पाहिजे मित्रांनो. गाळून हे पूर्ण रस याचा आणि मग पंपामध्ये, आपल्या फवारणीच्या पंपामध्ये टाकायचा याचा ते रस तयार झालेला. आणि मग फवारणी मित्रांनो करून पाहिजे. वा बैलांकडे मित्रांनो फवारणी करून पाहिजे आणि फार एकच नंबर मित्रांनो रिझल्ट येतो ह्या याच्यापासून, रसापासून, म्हणजे फवारणीपासून. डायरेक्ट एक फवारणीमध्ये कीड डायरेक्ट मरूनच जाते मित्रांनो. विश्वास बसत नसेल ना तर करून पहा, करायला काय हरकत नाही. असेल झाड तुमच्याकडे असतील तर नक्की करून पहा. हो, तर नक्की करून पहा, रिझल्ट एकदम येतोय. फक्त कुटायच्या टायमाला सावधगिरीने राहायचं, कारण तुम्हाला तर सांगितलं पूर्ण तोंड सुजून जातं, त्याच्यामुळं ओढणी ना, टावेल ना, कशाने, मफलरने आपला चेहरा एकदम पॅक घट्ट बांधून टाकायचा आणि चष्मा पण लावायची. कुटताना उडायचा धोका राहतो डोळ्यामध्ये, मग चष्मा लावले तर मग उडणार नाही मित्रांनो. Goraksh Bande Marathi blog, good morning, good morning मित्रा, हाय, गुड मॉर्निंग. तर अशा प्रकारे तुम्हाला सांगितला उपयोग करायचा. तर बाकी बोला मित्रांनो, काय चालू आहे? बैलांकडे मी इथं बैल चरत आहेत, चरायला भरपूर आहे, पण गवत जास्त वाढल्यामुळं कवळं राहिलं नाही. आता बैल कवळा पाहतात, गवत कवळा गवत राहिलंच नाही. हे भरपूर जंगल आहे आमच्याकडे मित्रांनो. हे पहा आमच्याकडे जंगल. आपा इथं गाड्या चालत, असा रस्ता आहे, खराब रस्ता आहे एकदम आमच्याकडे मित्रांनो. आणि तिथं समोर दिसते ती आमची वाडी, तुम्हाला तर मगाशी सांगितलं होतं. हे पहा, ही आमची वाडी आणि हा डोंगर दामनवन गावचा. तर या डोंगराचं नाव आहे शिंदोळ्याचा डोंगर मित्रांनो.
तर आपले व्हिडिओ नक्की पाहा जा मित्रांनो. व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळते मित्रांनो. गोरक्ष भांडे, कॅमेरा पुसून घ्या. तर चला मित्रांनो, पुसून घेतला कॅमेरा. आणि रेंज पण कमी आहे इकडे, नेट चालत नाही, त्याच्यामुळं एवढे व्हिडिओ चांगले दिसत नसतील मित्रांनो. तर इथं पहिले आपले चरत आहे, तुम्हाला तर सांगितलंच होतं. पहा, असं वातावरण एकदम निसर्गरम्य. पहा. आणि हे पहा, इकडं हे टेकडी दिसते तुम्हाला, तर मागे पण सांगितलं होतं एका live मध्ये, ह्या टेकड्यावर डोंगरावरती गेलो होतो मी व्हिडिओ काढायला. दोन बैलांचे व्हिडिओ टाकले होते बलठणमध्ये. हा डोंगर टेकडीचे म्हणजे बरं डोंगरासारखे उंच. हे पहा, समोर दिसते सावली आहे, त्याच्यामुळं काही क्लिअर दिसत नाही. हे पहा. तर असं हे ठिकाणी आमचं. उंच टेकड्यावर गेलो मित्रांनो, तुम्हाला सांगितलंय. हे पहा, झूम पण करून दाखवतोय. आता कसं काय येतंय मित्रांनो? हे पहा, कसं काय येतंय पहा बरं. आली का नाही क्वालिटी मित्रांनो आपल्या कॅमेऱ्याला? पहा बरं, नक्की मेसेज करा. हे पहा, इथं आणि भरपूर असं गवत आहे. बैल पण चरत आहेत आता. उरकली का नाही आपापली कामं? नक्की सांगा मेसेज करून. हे पहा बरं, कसं काय क्वालिटी ती. आता पहा मित्रांनो, हे पूर्ण गवत आहे. आता पहा बरं, मेसेज करा मित्रांनो, कसं काय येतंय. जवळून झूम करा कॅमेऱ्याजवळ. हे पहा बरं, हे आता कसं काय येतंय पहा मित्रांनो.
नाही आली म्हणजे क्वालिटी नाही आली का? ते नेट चालत नाही त्याच्यामुळं मला वाटत आहे ह्या क्वालिटी येत नाही एवढी क्लिअर. नेट चालत नाही ना, त्याच्यामुळं दिसत नाही का, एवढं क्लिअर दिसत नसेल असा मला मला अंदाज आहे. नेट फक्त 16-17 ना चालू आहे, जास्त नेटच चालत नाही. आता पहा बरं, कॅमेरा स्थिर धरलाय, कसं काय क्वालिटी येते. आता पहा बरं, हे गवत आहे मित्रांनो इथं. आता कसं काय आली क्वालिटी नक्की सांगा मित्रांनो. तर चला मित्रांनो, मग इकडे टेकड्यावरती जरा उभा राहतो, म्हणजे पुढचं वातावरण सगळं दिसेल. हा पहा मित्रांनो, आता पहा बरं समोर पुढचा कॅमेऱ्यानं कसं काय दिसतंय. एकदम थंडी आहे, त्याच्यामुळं मी स्वेटर घालून आलो, स्वेटर ठेवला खाली, हा, रस्त्यालाच ठेवला, खाली जाताना मग येईल मी वर टेकडावर येईल. आता कसं काय येतंय पहा बरं पुढच्या कॅमेऱ्यानं. एकदम थंडी आहे. कसं काय येत आहे पहा मित्रांनो. हे पहा, असं दिसतंय समोरच्या कॅमेरा नाही का पुढच्या. तर कसं काय येतोय <clears throat> दिसतंय मित्रांनो live, करा मेसेज नक्की.
तर चालेल मित्रांनो, <clears throat> तर चालेल मी हो दादा, पुढचाच कॅमेराचा वापर करतोय आता. तर समोरचं दाखवायचं असलं तर मी मागचा कॅमेरा वापरतोय, त्याच्यामुळं मग मागाशी केलं होतं हे आपल्या रामेट्याच्या झाडाचं सांगत होतो. तर चला मित्रांनो, झाले का नाही तुमचे बात नक्की मेसेज करा. काय चालू आहे काम तुमचं? बराच टाईम झाला, आता जवळजवळ 9 वाजून गेले. मोबाईलचा ग्लास बदलून टाका. ग्लास पण नवीन टाकला आता, जो 2-3 आठवडे झाले ग्लास पण नवीन टाकलाय. पहिला जुना पूर्ण हे झालं ना, पूर्ण सफेद झाला होता बुरकाटा असा, म्हणजे खरसटल्यासारखं वाटत होतं. तर आता ते पण बदलून टाकलंय. चला बोला, मनसोक्तपणाने बोला मित्रांनो. तर आज आम्हाला भात बडवायचे मित्रांनो. हा भात शेवटचा भात राहिले आता, म्हणजे मग भात आमची उराकलीस. आज शेवटचा भात आहे. एवढं बडून घेणारे कापून सगळे झालेत, पर बडवायचे राहिलेत मित्रांनो भात आता. म्हणजे आजच्याच दिवस आहे, आज व्हायला पाहिजे. नाही झालं तर पेंड्या बांधल्या तर नाही होणार. तर पेंड्या बांधल्या का बडवायला सोपा जातं, त्याच्यामुळं पेंड्या पाहतो बरं बांधतो का तसंच बडतो. थोडंच राहिलं आहे, म्हणजे आज नाही तर उद्या होऊन जाईल पूर्ण. मग भात उपन्नी राहील. उपन्नीचा पण मित्रांनो व्हिडिओ टाकणार आहे, तो पण नक्की पहा. आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर तुमचं काय चालू आहे मित्रांनो? उरकले का नाही तुमची शेतीची कामे? काय काय <clears throat> पेरणी काय झाली का नाही? उरकली असेल भात, हे भात कापायचं काम सवंगणी उरकली असेल तर पेरणी झाली का नाही नक्की सांगा. तर बाकी काय चालू आहे मित्रांनो? मोबाईल स्टँड घेतला बरं का 4,500चा. हा मी फोनच करणार होतो आता, म्हटला जरा live घ्यायची आणि फोनच करायचा म्हटला, कसा घेतला विचारायचा होता, मग कुठं घेतला काही ते विचारायचं होतं.
बरं झालं 4,500चा घेतला. कुठं राजूरला घेतला असेल ना का अकोल्याला? मला तर वाटत होतं राजूरला भेटणारच नाही स्टँड, भेटलं मग चांगलं झालं उलट. आणि फोनच करणार होतो ना आता, नंतर live झालं काय मग फोन करणारच आहे. कितला बसला काय, कसं काय, काय सिस्टीमचं आहे काय. बाकी काय चाललंय नक्की सांगा, मेसेज करा. हो. पटापट रेंजमध्ये आलो तर नक्की मेसेज करा. दुसरं बाकी काय चालू आहे तुमचं हे पण नक्की कळवा. तर आमच्याकडं असा मित्रांनो कडक ऊन पडला आहे, तुमच्याकडं कसं काय ऊन हे नक्की कळवा. निवांत बसलो आहे इथं बैलांकडं, उंच टेकड्यावर आलो आहे. घरापासून शेतापासून बराच लांब आलो आहे वरती. म्हटलं मित्रांबरोबर जरा गप्पा गोष्टी करू. तर या पटापट लावला आहेत कोणतरी दोन मित्र, करा मेसेज मित्रांनो. तर काय चालेल तुमचं हे नक्की कळवा, मेसेज करा. वा मागे बैल चरत आहेत. चला बोला मित्रांनो, करा मेसेज, पटापट करा. कोणतरी दोन मित्र आहेत आपले लाईव्हला.
हे एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. पाऊस गेलाय ते एकदम चांगलं झालं आहे. पाऊस आला नाही पाहिजे आता. भात आहे तोपर्यंत. बरेच जणांची अजून बऱ्याच लोकांची भातं राहिल्यात कापायची अजून, कारण लेट लागवडी झाल्या त्याच्यामुळं भात आहेत अजून. वा. चला मित्रांनो, करा मेसेज पटापट. तर थंडी भरपूर आहे आमच्याकडे मित्रांनो. तुम्हाला मागाशीच काही मित्रांनी पाहिले, काही मित्रांनी नसतील पाहिले, तर ते रामेठीची झाडाबद्दल तुम्हाला माहिती सांगितली होती मित्रांनो. आताही कोणतरी तीन मित्र आहेत आपले लाईव्हला. तर आता मी चालू आहे पुन्हा त्या रामेठ्याच्या झाडाकडं. मागाशी काय मित्रांनी ऐकले असेल माहिती, काही नसेल ऐकली. तर हे रामेठ्याच्या झाडाकडे चालू आहे, बैल पाहतून रामेठ्याच्या झाडाकडे पण चालू आहे. तर नक्की तुम्हाला पुन्हा डबल माहिती सांगतो रामेठ्याच्या झाडाचा उपयोगाची, काय काय कशा कशावर उपयोगी राहतं ते रामेठ्याचं झाड. पहा, बैल चरत आहेत आपले, मग सांगतो तुम्हाला मित्रांनो माहिती. हे पहा मित्रांनो, हे रामेठ्याचे झाड आहे. वा वा. हे पहा मित्रांनो, हे पहा, मी हातानं हलवतो. हातानं हलवतो नाही का मित्रांनो. हे रामेठ्याचे झाड आहे मित्रांनो.
चला या पटापट liveला, कोणीच नाही मित्र आपले. हे पहा मित्रांनो, हे रामेठ्याचे झाड आहे. तर मगाशी पण माहिती सांगितली, काही मित्रांनी ऐकलं नसत तर मी पुन्हा माहिती सांगणार आहे मित्रांनो ह्या रामेठ्याच्या झाडाची. तर हे रामेठे झाड समजा मासे मारायचे असतील तर ते माशांना भूल लागायसाठी एकदम तर हे चांगला उपयोग होतो ह्या रामेठ्याच्या झाडाचा. हे पहा, हे झाड तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे पहा, हे झाड आहे ते रामेठ्याचं, इथे गवत आहे. हे पहा हे. तर मित्रांनो, जर मासे मारायचे असतील तर मित्रांनो नक्की liveला या. हे पहा मित्रांनो, कोणतरी मित्र आहे आपला आज ऐकायला आता. तर मासे मारायचे असतील तर रामेठा काय करायचा, हे हे कोयत्यानं तोडून हे झाड आहे नाही का, पाल्यासकट सालीसकट पूर्ण खडकावर न्यायचं. जास्त मोठं नाही होत हे झाड, अजून थोडं जवळजवळ 10 फुटापर्यंत वाढतं, जास्त तर नाही वाढत. तर हे झाड नाही का मित्रांनो, कुठून खडकावर कुटायचं आणि खाली बोताड राहतं, आमच्या ग्रामीण भागात बोताड म्हणतात, नाहीतर मच्छरदाणी माहीत असेल तर मच्छरदाणी ओढ्याला नदीला लावायची खाली. खाली ओढ्याला नदीला कुठे तर लावायची मच्छरदाणी, बोताड मच्छरदाणी. आणि हे कुटून खडकावरती आणि वरून पाण्यामध्ये टाकायचं. पाण्यामध्ये टाकायचं मित्रांनो. आणि मग मासे वरच्या साईडला टाकायचे आणि मग मासे सगळे भुलून खाली पळत आहेत. खाली पळायला का मग ते बरोबर बोतळात, नाहीतर मच्छरदाणी लावलं असेल तर त्याच्यामध्ये अडकतात बरोबर. एवढं हे खतरनाक आहे हे झाड. तर याचं सालन पाला नक्की कुठून मासे मारायचे असेल तर नेमकी खडकावर कुटून आणि खालच्या साईडला बोताडन मच्छरदान लावून वरती पाण्यात टाका कुटून का बरोबर मासे बोलतात आणि मग बरोबर खाली बोतड्यामध्ये जातात, मच्छरदाणीमध्ये जातात. असं हे झाड आहे. तर याची ह्या लाकडाच्या इंगळाने मशेरी कधी बुजू नका मित्रांनो. तर ह्या लाकडाच्या मशेरीनं म्हणजे हे लाकडं समजा चुलीत जाळलं ना, इंगळांवरती मशेरी बाजली ना ह्याला रामेठीच्या झाडावरच्या, तर हे दात माणसाचे पूर्ण पडून जातात. तर एवढे खतरनाक हे औषध झाड वनस्पती. तर त्याच्यामुळं मित्रांनो याचा उपयोग का ह्या अशा कामासाठी करू नका, कारण हे झाड लय झाले तुम्हाला मित्रांनो सांगतो. तर ते त्याच्यामुळं नक्की याचा पाला मासे मारण्यासाठी आणि समजा तुमच्या पिकावर कोणत्याही पिकावर कीड समजा पडली असेल तर मित्रांनो काय करायचं तुम्हाला सांगितलं, हे पाला मगाशी सांगितल्याप्रमाणे खडकावर कुटायचा आणि मग एकदम गाळून मिश्रण घ्यायचं ह्या पाल्याचा. आणि मग तुम्ही मित्रांनो गाळून घेतलं का पंपामध्ये आपल्या फवारणीच्या पंपामध्ये भरायचं आणि मग पीक फवारायचं. कशी कीड लागलेली असेल तरी ह्या रामेटीच्या ह्या रसाने म्हणजे याच्यामध्ये एवढा पावर आहे का कसाही कीड लागली असेल कसे तरी डायरेक्ट किडी मरून जाते. कोणत्या पिकावरची डायरेक्ट पिकाला काहीच होत नाही, कारण हे आयुर्वेदिकच झाड आहे. तर पूर्ण किडी मरून जातात. आणि मग फक्त हे कुटताना आपला चेहरा आहे नाही का पूर्ण बांधून घ्यायचा, ओढणीनं, मफलरनं, नाहीतर टावेल काही असेल त्याने फडक्यानं पूर्ण चेहरा आपला बांधून घ्यायचा ते कुटताना, फवारणी करताना. आणि चष्मा डोळ्याला लावायचे, कारण कुटताना हे उडायचा धोका राहतो, संभव राहतो. तर असं करायचं मित्रांनो आणि आपले पिकं वाचवायची. डायरेक्ट बिना खर्चाचं औषध आहे हे फक्त.